लावलेल्या वृक्षाचा वाढदिवस करत विविध क्षेत्रातील मंडळींच्या उपस्थितीत 101 वृक्षांची लागवड. वृक्षतोडीचे परिणाम लक्षात घेऊन शासन विविध योजनेसह वृक्षमित्र सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वृक्ष लागवड करून संगोपन कार्य करत आहे. हदगाव तालुक्यातील चिंचगव्हाण शाळेतील सहशिक्षक हरिश्चंद्र चिल्लोरे यांनी जीवनांकुर सेवाभावी संस्था स्थापन करून वृक्षमित्रच्या पुढाकारातून संगोपन होईल त्या ठिकाणी वृक्ष लागवड करून संगोपन कार्य करत आज जवळपास 8000हून अधिक वृक्ष संगोपनाचं कार्य केलं असून याच कार्यात वृक्षमित्र निवृत्तीराव वानखडे मानवाडीकर यांनी देखील सहभाग घेतला आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या वृक्षमित्र निवृत्ती वानखेडे मानवाडीकर यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त वाजवी खर्चात बगल देत गेल्या वर्षी लागवड केलेल्या वृक्षांचा वाढदिवस करत संगोपन होईल अशा राष्ट्रीय महामार्गावर रोडलगत पळसा मानवाडी दरम्यान विविध क्षेत्रातील मंडळींसह चक्रवर्ती अशोक विद्यालय पळसा वर्गमित्रांच्या उपस्थितीत शेकडो वृक्षांची लागवड केली. या सामाजिक उपक्रमाचं हदगाव कौतुक व्यक्त होत असून यावेळी आमदार बाबूराव कदम कोहळीकर, कृषी उपविभागीय अधिकारी RD Ranveer, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील बाभळीकर, संभाजीराव लांडगे यांच्यासह मित्रमंडळ, वृक्षमित्र, वर्गमित्र उपस्थित होते.
हा 40वा वाढदिवस आहे. ते आपल्याला माहिती आहे की वाढदिवसाच्या वेळेस आपण केक कापतो, वेगवेगळे कार्यक्रम घेतो, मित्रांना जेवायला बोलावतो आणि वेगळ्या प्रकारचा वाढदिवस करतो. पण ह्या ठिकाणी आपण अतिशय काल आषाढी एकादशी झाली आणि त्यानिमित्तानं जी पंढरीची वारी परत आली आहे, या ठिकाणी विठ्ठल परत आली तशी परिस्थिती आहे. या ठिकाणी वृक्ष लागवड करून आपण वाढदिवस साजरा करत आहोत. खरं तर विठ्ठलच आपल्या भेटीला आलेले आहेत असं या ठिकाणी चित्र आहे. या ठिकाणी एक 100 झाडं या ठिकाणी पिंपळाची, वडाची अशी या ठिकाणी लागवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय की आताच या ठिकाणी पिंपळाच्या झाडाची वाढदिवस लागवड केलेली आहे आणि आपण एक अतिशय चांगल्या प्रकारचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आम्ही सगळे त्यांना अशी शुभेच्छा देतो की वड पिंपळ जसं 100 वर्ष जगतो तसं यांचंही आयुष्य आनंदानं अभिमानानं 100 वर्ष जगावं, सुखी जगावं आणि यांनी सगळ्यांना असेच चांगले आनंदाचे वातावरण निर्माण करावं आणि सगळे काम करावं असं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.